और अनफॉर्चुनेटली uh, एक्सेप्ट जो आप एजुकेशन करें वो उनको डायरेक्टली डील करें और कोई तरीका क्योंकि ये प्रोडक्ट गैन तो करना मुश्किल है कि क्योंकि नॉर्मल प्रोडक्ट जिसके उसमें uh, यूज होता है तो आप आपके दिमाग में अगर कोई स्ट्रेटी है

जी जे का जो बताया था ना हां उसमें पहले को एजेड पर यही thing दैट इज यस यस सर हां तो अगर आप जेजे प्रमाण ना ना करके हां ने की 7 साल की 7 साल की तो अगर आप जेजे लगा सकते हैं तो उसके साथ जो आपको यह बहुत पूर्व सफलता मिली यस यस सर डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कंट्रोल से औरंगाबाद ये ना अपन कहीं सुनाई जो

त्याच्यामध्ये चार अशासकीय मेंबर घेऊ शकतो त्याच्यामध्ये एक विचारवंत आहे एक मानसशास्त्रज्ञ आहे एक सोशल वर्कर आहे आणि तंबाखू च्या क्षेत्रामध्ये तंबाखू दुष्परिणाम क्षेत्रामध्ये जर काम करणारी संस्था असेल तर ती सुद्धा त्याच्यात सदस्य होऊ शकते त्याचप्रमाणे डीएलएमसी मध्ये सुद्धा त्याची तरतूद आहे तशी तर डी एल सी सी आणि डीएलएम डीएल डीएलएमसीचे सदस्य सचिव सिव्हिल सर्जन आहेत तिथे ते ते सी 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 तर तुम्ही सिव्हिल सर्जनना भेटू शकता तिथल्या आणि बी एल सी सीचे जे आहे तर ते, ते तर तालुका तालुका स्तरावर जे आहे तर त्याचे अध्यक्ष जे तहसीलदार आहेत पण सदस्य सचिव टी तालुका आरोग्य अधिकारी तर त्या त्या त्याचे राईट्स आहेत ते तुम्हाला घेऊ शकतात ज्या ज्या तालुक्यांमध्ये तुम्हाला तर तिथे तुम्ही इन्वॉल्व होऊ शकता तर कुठल्या तर आपण कुणाला भेटले कुणाला भेटले

त्या संदर्भात जी आर पण आहे सरांनी जसं या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे त्याचा संदर्भात ते मग आपल्या संस्थेचं काम केलेलं जे आहेत ना त्याचा संदर्भ आणि काय फोटोज वगैरे जे आहेत ते आपण एक अर्ज त्यांना सबमिट करायचा तर आपण विचारू शकता